होय, दूध देणाऱ्या जनावरांना योग्य पद्धतीने खाद्य दिल्यास त्यांच्या दुधाच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. पुढील काही उपायांनी चांगले परिणाम मिळवता येऊ शकतात. संतुलित आहार. जनावरांना प्रथिने, कार्बोहायड्रेट, चरबी, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स यांनी भरलेला संतुलित आहार देणे महत्त्वाचे आहे. हरित खाद्य. ताज्या आणि सकस हिरव्या चाऱ्याचा समावेश आहारात करावा. हिरव्या चाऱ्यामुळे जनावरांचे आरोग्य चांगले राहते आणि दूध उत्पादन वाढते. धान्य आणि तृणधान्य. धान्य, मका, गहू, बाजरी, सोयाबीन इत्यादींना आहारात समाविष्ट करावे. खनिज मिश्रण. खनिज मिश्रण आणि लवणामध्ये असणारे कॅल्शियम, फॉस्फरस आणि इतर आवश्यक खनिजे दूध उत्पादन वाढवण्यास मदत करतात. पाणी. जनावरांना नेहमी स्वच्छ आणि पुरेसे पाणी मिळावे. संतुलित वसा. आहारात पुरेसे वसा असणे आवश्यक आहे. वसामुळे जनावरांचे आरोग्य चांगले राहते. आहाराचा वेळ आणि प्रमाण. योग्य वेळेत आणि योग्य प्रमाणात आहार देणे महत्त्वाचे आहे. एकदम अधिक किंवा एकदम कमी आहार देणे टाळावे. स्वच्छता आणि आरोग्य. जनावरांच्या आरोग्याची काळजी घेणे, त्यांना स्वच्छ ठेवणे आणि त्यांना वेळोवेळी लसीकरण करणे हे देखील महत्त्वाचे आहे. वरील उपायांचा अवलंब केल्यास दूध देणाऱ्या जनावरांचे उत्पादन वाढवता येऊ शकते. धन्यवाद.